नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर आपण कोणते उपाय आहेत व पितृ व तुलसी पूजन अवश्य करावे. यंदा तीस डिसेंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी सम सोमवती अमावस्या आहे. वर्षाच्या शेवटच्या दिवशी आलेली ही अमावस्या अनेक दुर्मिळ योग घेऊन आली आहे. त्या मुहूर्तावरती तुलसी आणि पितरांचे पूजेचे महत्त्व खूप सांगितले आहे. याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊ. हिंदू धर्मामध्ये सोमवती अमावस्येला अधिक महत्त्व आहे. अमावस्या दर महिन्याला येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. तसे तर दर अमावस्येला पितराची पूजा करावी असे धर्मशास्त्र सांगते. तेव्हा शक्य नसेल तर निदान सोमवती अमावस्येला व पितरांची तुळशी पितराची व तुळ तुळशीची पूजा अवश्य करावी. याबद्दल सविस्तर माहिती घेऊ. सोमवार हा भगवान शिवशंकराचा आवडता वार, परंतु शंकराची एकट्याची पूजा न करण्याचा आपल्याकडे प्रघात नाही. शिव आणि शक्ती या देहांचीही, शिव आणि पार्वती माताचीही आपण पूजा केली जाते. सोमवती अमावस्येच्या देखील शंकर पार्वतीची पूजा केली जाते. तसेच तुळशीचे देखील पूजा पूजन केले जाते. तुळशीला हरिप्रिया असे देखील संबोधले जाते. म्हणजे हरी आणि हर या दोघांची कृपा आपल्यावरती व्हावी म्हणून सोमवती अमावस्येला तुळशीची पूजा अवश्य करा. सोमवती अमावस्येला पित्राचे स्मरण केले जाते. त्यांच्या नावे ना नावे दान धर्म करून त्यांच्या आत्म्याला सद् सद्गती मिळावी अशी प्रार्थना करावी. या दिवशी शंकर पार्वतीची विधिवत पूजा करावी. गरिबांना दान धर्म करावे. समाजसेवा मात्र पितृसेवा केली असता दहा पटींनी जास्त पुण्य प्राप्त होते. असे म्हणतात की ज्याच्या कुंडलीत पितृदोष दिलेला असेल त्यांना सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी. तसे केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्याला त्या व्यक्तीला लागतो. सोमवती अमावस्येला शक्य असल्यास सूर्योदयाआधी नदीत स्नान करावे. नदीत स्नान शक्य नसेल तर घरच्या घरी स्नान करा करताना गंगा, सरस्वती, यमुना, गोदावरी, नर्मदा या पंचगंगाचे स्मरण करावे. शिवशंकराची आणि पार्वतीची दूध, पाणी, बेल, फूल, अक्षता वाहून पूजा करावी. धूपदीप नैवेद्य दाखवावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा अखंड जाप करावा. दान धर्म करावा आणि पितराचे स्मरण करून यथाशक्ती अन्नदान द्यावे. नव्या वर्षात पदार् पदार्पण करताना पितरांचे आणि तुलसीच्या रूपाने भगवान विष्णूचे आशीर्वाद घेणे कधीही चांगले. त्यामुळे ही संधी अजिबात सोडू नका. ही माहिती जर तुम्हाला आवडला आवडली असेल तर पितृपूजन करा आणि तुलसीपूजनसुद्धा करा. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. कमेंट करून सांगा, काही चुकत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.